वतीनं 12 ऑक्टोबर 2025 रविवार रोजी संभाजीनगर शहरामध्ये संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी दुपारी 2 वाजता गायरान जमीन हक्क परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून गायरान जमिनी ज्या आहेत तर आमच्या भूमिहीनांच्या त्या ताब्यात आहेत. 1990पासून त्या जमिनी ते करतायत. म्हणून 1990 ते 2025पर्यंत ज्यांच्या जमिनीवर अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे, ते जमिनी करतायत, त्या जमिनी त्यांच्या नावावर करण्यात याव्या व सातबाराचे उतारा त्यांना देण्यात यावे, या मुख्य मागणीसाठी संभाजीनगरला गायरान जमीन हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या परिषदेचं उद्घाटन देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. आणि या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणचे संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट, त्याचप्रमाणे अतुल सावे OBC कल्याण मंत्री, त्याचप्रमाणे डॉक्टर भागवत कराड माजी मंत्री यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या पक्षाचे नेते देखील या ठिकाणचे मिलिंद शेळके, त्याच्यानंतर ब्रह्मानंद चव्हाण, पप्पू कागदे हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी मी स्वतः असणार आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं हे आहे की गेल्या अनेक वर्षापासून जे प्रश्न या भूमिहीनांचे आहेत ते अद्यापही प्रश्न सुटलेले नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दादासाहेब गायकवाड या देशात RPIचे मोठे नेते होऊन गेले आणि त्यांनी 1964ला भूमिहीनांचा लढा दिला. त्यावेळेला लाखो लोक रस्त्यावर आले होते आणि जेल अपुरे पडले होते. तर त्याच पद्धतीनं रामदास आठवले, दादासाहेब गायकवाडच्या नंतर रामदास आठवले या देशामध्ये काम करत आहेत आणि भूमिहीनांसाठी लढा देण्याचं काम आठवले साहेब या ठिकाणी करत आहेत. दीनदलित असतील, OBC असतील, भटके विमुक्त असतील, आदिवासी असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं नेतृत्व हे या ठिकाणी काम करत आहे. आणि या सगळे लोक या अतिक्रमणधारक या ठिकाणी आहेत, सगळ्या समाजाचे लोक आहेत. केवळ फक्त दलित समाजच या अतिक्रमणधारक आहेत अशातला भाग नाही आहे. सर्व समाजाचे मागासवर्गीय आणि इतर जे जे गरीब असतील त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून हे अतिक्रमण नियमित करण्यात यावं अशी मुख्य मागणी घेऊन आम्ही पुढे जात आहोत. त्याचप्रमाणे आमचं म्हणणं आहे की कलेक्टरनी ज्या नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसा रद्द करण्यात याव्यात, ही मागणी देखील आम्ही या ठिकाणी परिषदेमध्ये करणार आहोत. दुसरा मुद्दा माझा हा होता की मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 दिवसापासून प्रचंड अशी अतिवृष्टी झालेली आहे आणि ह्या अतिवृष्टीमुळं शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे, कारण आमच्या तोंडात घासात आलेला घास हा या अतिवृष्टीनं हिरावून घेतला आणि म्हणून शेतकरीला मदत करण्याचं काम शासनानं केलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाचं जे काम या ठिकाणी शासनानं करणं गरजेचं आहे, कारण आजच्या घडीला शेतकरी अत्यंत त्रस्त झालेला आहे आणि म्हणून शासनाने या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर करावा की जेणेकरून शेतकऱ्याला मदत करता येईल आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत त्यांना द्यावी, अशी देखील मागणी आम्ही या ठिकाणी RPIच्या वतीनं आज करतो आहोत. तिसरा मुद्दा हा होता की बिहारमधील महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हे अनेक दिवसापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून बिहारमधील जे बुद्धाचं मंदिर आहे या मंदिराला देशातून नाही जगातून सगळ्या ठिकाणाहून पर्यटक त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाच्या पायी माथा टेकण्यासाठी येत असतात, त्या ठिकाणी श्रद्धेने येत असतात. म्हणून हे बुद्धाचं मंदिर महाबोधी विहार हे आज त्या ठिकाणी हिंदूच्या ताब्यात आहे. बौद्ध मंदिर हे आमचं आहे, बौद्धांचं आहे, परंतु ते आमच्या ताब्यात नाही. म्हणून महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. ह्या मागणीसाठी आज 14 ऑक्टोबरला मुंबईमध्ये महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये महारॅली 14 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजता निघून.